चक्कर येते, साधी चक्कर असते. पहिला पहिला उपाय काय करायचा तर मुठभर साखर खायची. ती साखर सेंद्रिय असू देत असेंद्रिय, गोड पदार्थ काहीतरी त्यावेळेला पोटात जायला पाहिजे. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. चक्कर येणं किंवा भोवळ येणं किंवा पडल्यासारखं वाटणं अशी लक्षणं काही जणांमध्ये दिसतात. अशा वेळेला काय खबरदारी घ्यायची किंवा हे कशाचं लक्षण असू शकतं? चक्कर येणं हे जवळजवळ तीस ते चाळीस रोगांमध्ये दिसू शकतं. मग तो डोळ्यांचा रोग असू शकतो, मानेच्या मणक्यांचा आजार असू शकतो, कानातल्या पडद्यामुळे येऊ शकते, पित्तामुळे येऊ शकतं, झोप झाली नाही तरी येऊ शकतं, जास्ती झोप झाली तरी येऊ शकते, भूक लागली तरी चक्कर येऊ शकते, जे जेवल्यानंतर परत जेवला तरी येऊ शकते, झोप आलात आणि झोपला नाहीत तरीसुद्धा चक्कर येऊ शकते. अनेक कारणं आहेत चक्कर येण्याची. चक्कर येणं, फिरल्यासारखं वाटणं, पडल्यासारखं वाटणं ही कॉमन लक्षणं आहेत. आता याचा संबंध व्हर्टिगोशी किंवा ब्लड प्रेशरशी जोडला जातो एवढं फक्त आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की असं नसतं. जे प्रत्येक वेळेला जसं दिसतं तसं त्या संदर्भ त्याचा घेऊनच केला पाहिजे असं काही नाही. चक्कर येते, साधी चक्कर असते. पहिला पहिला उपाय काय करायचा तर मुठभर साखर खायची. ती साखर सेंद्रिय असू देत असेंद्रिय, गोड पदार्थ काहीतरी त्यावेळेला पोटात जायला पाहिजे. जर तुम्ही घरात असाल तूप साखर द्या, लिंबू साखर पाणी द्या, मीठ साखर पाणी द्या, पण साखर त्याच्यात महत्त्वाची. आता साधी साखर वापरायची की खडी साखर वापरायची की सेंद्रिय सा वापरायची की खांडसरी वापरायची, कुठचीही साखर वापरा, गोड पदार्थ तेव्हा पोटात जायला पाहिजे. कारण जर कदाचित शुगर डाऊन झाल्यामुळे, साखर कमी झाल्यामुळे जर चक्कर येत असेल, मेंदूला जर अशी जी गरज आहे आणि जर आपण मेंदूला दिलाच नाही, मेंदूला सगळं पाहिजे, राजा येतो आणि त्यामुळे त्याला जे पाहिजे ते दिलं पाहिजे. मग तेव्हा शुगर किती आहे, कमी आहे की जास्ती आहे हे वाट वाटच बघू नका. कारण शरीराला आजच्या आजच्या काळानुसार हां वाढलेली साखर जास्ती धोकादायक नाही आहे, कमी झालेली साखर ही जास्ती धोकादायक आहे. आणि म्हणून त्या मेंदूतल्या काही पेशी जर मेल्या कायमस्वरूपी जर साखर नसल्यामुळे तर ते जास्ती डेंजर असतं आणि त्या रिजनरेट परत होत नाहीत आजच्या शास्त्रानुसार. पण आयुर्वेदानुसार आपल्याकडे उत्तरं खूप आहेत. नस्य आहे, अंजन आहे, अभ्यंग आहे, याने सुद्धा रिजनरेशन खूप चांगलं होतं. असो, चक्कर आल्यानंतर पहिल्यांदा काय करायचं तर या सगळ्या गोष्टी ज्या आत्ता मी सांगितल्या हे सगळ्या आधी मुळात खायच्या. जर खाण्याएवढा तो शुद्धीवरच नसेल, बेशुद्ध असेल तर त्याला हेड लो पोझिशनमध्ये ठेवायचं, डोकं त्याचं खाली ठेवायचं आणि पाय आणि छातीचा भाग, पाठीचा भाग, कमरेचा भाग जरा उंचावून ठेवायचा. असं एक दोन मिनटं ठेवलं, त्याला मोकळ्या हवे हवेत ठेवायचं, जरा पंखा लावला तरी चालू शकतो अशा वेळेला. तोंडावर पाणी मारायचं, पण कुठेही उगाच त्याच्या नाकात काही आणखीन आत्ता औषध घालायचं वैद्यकीय सल्ल्याशिवाय असं काही करायचं नसतं. त्याला वेगवेगळ्या प्रकारचा धूर जरी दिला तरी चालू शकतो. आजूबाजूला काहीतरी धूर करायचा, तीक्ष्ण धूर करायचा, जो धूर त्याच्या थेट नाकात जाणार नाही, परंतु त्याच्या आजूबाजूने श्वासातनं जेव्हा धूर पोटात जाईल, थोडासा, अगदी थोडासा म्हणतोय मी, आपण दृष्ट काढताना केवढा धूर तयार होतो एवढा धूरसुद्धा पुरू शकतो. त्याने सुद्धा त्याला जागृती अवस्था यायला मदत होत असते. चक्कर येणं आणखीन एक असू शकतं. चक्कर येऊच नाही यासाठी काय करायचं तर रोज पंचामृत घ्यायचं. दूध, दही, तूप, मध आणि साखर हे पाच प्रमाणातले पाच पदार्थ जे आहेत हे एक एक समान प्रमाणात, म्हणजे एक एक चमचा समजा जर घेत गेलं तर पहिल्यांदा साखर घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मध घालायचा, फेसून घ्यायचा, ते सगळं ढवळून घ्यायचं, मग त्याच्यात तूप घालायचं. दूध, दही, तूप, मध, साखर उलट्या क्रमाने जायचं आहे. साखर, मध, तूप, त्याच्यानंतर दही घालायचं, तेही विरघळवायचं आणि सगळ्यात शेवट दूध घालायचं, ढवळायचं आणि पटकन पिऊन टाकायचं. दूध नासता नाही. दूध नासलं आणि जर घेतलं तर ते पचायला जड होणार आहे. अर्थात जेव्हा सगळं समप्रमाणात घेतो तेव्हा त्याच्यातलं मध आणि तूप हे सुद्धा समान प्रमाणात पोटात जात नाही. त्याच्याबरोबर बाकीचे जेव्हा असतात तेव्हा ते असमान प्रमाणात होतं, म्हणजे त्याने पण काही विष तयार होत नाही. त्यामुळे पंचामृत हा पण एक चांगला पर्याय आहे. सबलिंग्युअल, तोंडाखाली काही साखर असू देत, ग्लुकोज पावडर असू देत, ग्लुकॉन सी असू देत, काही गोड पदार्थ, नुसतं तूप जरी घातलं, साखर नाही आमच्याकडे, नुसतं तूप ठेवलं तरी चालतं. हे तूप देखील औषधी काम करतं. काहीच नसलं पाणी देखील आश्वासनो कराणाम असं म्हटलेलं आहे. उदकम आश्वासनो कराणाम, धीर देण्यासाठी दुसरं काही लागत नाही, शब्द आणि पाणी या दोनच गोष्टी पुरतात. धन्यवाद.